राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या 'ख्वाडा' या गाजलेल्या मराठी चित्रपटामध्ये नायक साकारत अवघ्या देशातील रसिकांचं लक्ष वेधून घेत सिनेसृष्टीत दाखल झालेला bhausahebshinde नेहमीच नवीन नवीन रूपात भेटीला आला आहे. 'बबन' या बहुचर्चित चित्रपटामध्ये डॅशिंग भूमिकेत दिसलेल्या भाऊसाहेबांचं 'रौंदळ' चित्रपटातलं ॲक्शन रूप खऱ्या अर्थाने रसिकांना खिळवून ठेवणारं होतं. भाऊसाहेबांची मुख्य भूमिका असलेल्या 'गोवर्धन' या आगामी मराठी हिंदी चित्रपटाची घोषणा करण्यात आली. भूमिका फिल्म्स अँड एंटरटेनमेंट या बॅनरअंतर्गत बाळासाहेब शिंदे आणि प्रमोद भास्कर चौधरी यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून राईज बिझनेस ग्रुप चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. हा ॲक्शनपटही मराठीसह हिंदीतही बनवण्यात येणार असून गजानन नाना पडोळ या चित्रपटाचे दिग्दर्शन करणार आहेत. गजानन नाना पडोळ यांनी यापूर्वी रौंदळचे यशस्वी दिग्दर्शन केले होते. gowardhan या चित्रपटाचं नवं कोरं पोस्टर नुकतंच रिलीज करण्यात आलं आहे. या पोस्टरवर गोवर्धनच्या भूमिकेत भाऊसाहेब दिसणार असल्याचं लिहिलं आहे. पोस्टरवरील भाऊसाहेबांचा अँग्री यंग मॅन लुक लक्ष वेधून घेतो आहे. भाऊसाहेबांनी नेहमीच आपल्या मातीतील सिनेमे बनवण्याला प्राधान्य दिले आहे. gowardhan हा चित्रपटही त्याला अपवाद नाही. या चित्रपटात भाऊसाहेबाचे गाई वासराचं रक्षण करणाऱ्या गोवर्धनचं रूप पाहायला मिळणार आहे. गोवर्धनबाबत भाऊसाहेब म्हणाले, या चित्रपटात पुन्हा एकदा ॲक्शन रूपात दिसणार असलो तरी हा विषय खूप वेगळा आणि संवेदनशील आहे. तुमच्या आमच्या रोजच्या सामाजिक जीवनातील मुद्दे या चित्रपटात मोठ्या धाडसाने मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. देशातील भयान वास्तव रुपेरी पडद्यावर सादर करत समाजाला आरसा दाखवण्याचं कामही हा चित्रपट करेल यात शंका नाही. हिंदू धर्मात गायीला माता मानले जाते. तिच्या ठाई 33 कोटी देव वास करत असल्याचं मानलं जातं. त्याच गोमातेच्या रक्षणार्थ उभ्या ठाकलेल्या नायकाची कथा गोवर्धनमध्ये आहे. या निमित्ताने समाजातील इतरही मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यात येणार असल्याचं भाऊसाहेब म्हणाले.
marathifilmdata.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.